शेतकरी मित्रांनो नमस्कार. पाहू शकताय हा आहे भुईमुग आणि आपण ह्या भुईमुग पिकाची आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना या उन्हाळ्यामध्ये थोडंसं क्षेत्र असू द्या, जास्तही क्षेत्र असू द्या, पण घरच्या पुरता का होईना थोडाफार भुईमुग करायचा आहे आणि आपलं वर्षभराचं नियोजन ह्या भुईमुगातून निवडायचं आहे, तर त्यांच्यासाठी आज मी उन्हाळी भुईमुग पिकाची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, bhuimug lagwad उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपला शेतकरी बाराही महिने आपल्या शेतामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या पिकांची लागवड करत असतो, पेरणी करत असतो आणि ह्या पिकातून अपेक्षित असं भरघोस उत्पादन निघण्याची इच्छा बाळगतो. मग यामध्ये मुख्यतः आपण सोयाबीन असेल, त्याचबरोबर कांदा पीक असेल, बाजरी पीक असेल आणि इतर पिकं असतील, ही पिकं करतो. पण ही पिकं निघून गेल्यानंतर उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता देखील आपल्याला बघायला मिळते आणि ह्याच पाण्याच्या कमी वापरामध्ये कशा पद्धतीने एखादं भरघोस पीक घेता येईल, तर ते म्हणजे भुईमुग पीक. मग या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी भुईमुग पिकाची संपूर्ण माहिती कशा पद्धतीने पाहणार आहोत, तर सुरुवातीला येतं जमिनीची आंतरमशागत, त्यानंतर खत व्यवस्थापन आणि त्यानंतर भुईमुग पेरणी करतेवेळी बी बियाण्याची निवड आणि बी बियाण्यासोबत एखादं खत पेरणी आपण करू शकतो. हे झाल्यानंतर भुईमुग पीक उतरून आल्यानंतर ही मर जी असते तर ही रोखायची कशी, त्यासाठी काही बुरशीनाशकांचा वापर, त्यानंतर भुईमुग पिकाला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी आणि नंतर भुईमुग पिकाची जर नॉर्मल प्रमाणात तण राहिला असेल तर निंदणी करून झाल्यानंतर एखादं खत, जेणेकरून पुढे जाऊन भुईमुग पिकाला जबरदस्त शेंगा लागतील आणि भरघोस असं हे उत्पादन मिळेल. मग ही संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. तर शेतकरी मित्रांनो माहितीला आपण सुरुवात करूया. नेमकी सर्वप्रथम येतं तर ते म्हणजे भुईमुगाचं बियाणं. तर हे भुईमुगाचं बियाणं घेतेवेळी भरपूर शेतकरी थोडासा घरच्या पुरताच भुईमुग लावत असाल, मागच्या वर्षीचं बियाणं वापरू शकता. काही शेतकरी बंदूक हे बियाणं वापरता, काही शेतकरी काय करता कस्तुरी एकशे आठ हे बियाणं वापरता. मी कोणतं वापरले तर कस्तुरी एकशे आठ या बियाण्याचा वापर केलेला आहे. आता भुईमुगाची आपण पेरणी करू शकतो किंवा हाताच्या साहाय्याने माझ्यासारखा लावू शकतो किंवा पेरणी करू शकतो. पण भुईमुग पिकाची लागवड करायच्या आधी आंतरमशागत जी करतो आपण, उदाहरणार्थ सोयाबीन काढले किंवा कांदा पीक काढले, क्षेत्र मोकळं आहे, थोडंसं आहे, तर हे काय करायचं आपल्याला नांगरून घ्यायचं, जमीन उलटीपालटी करून घ्या, त्यानंतर फणून घ्या, कुजलेलं शेणखत अवेलेबल असेल हे घ्या, ह्यामध्ये टाका. त्यानंतर काय करायचं आपल्याला रोटर मारून घ्यायचा आहे. भुईमुगाची आपण पेरणी करत असाल तर अशा पद्धतीने आणि हाताच्या साहाय्याने करत असाल तरी अशा पद्धतीने. आणि विशेष म्हणजे काही शेतकरी बैलांच्या करवी पेरणी करून घेतात तर काही शेतकरी ट्रॅक्टरने पेरणी करून घेतात. तर आता पेरणी करतेवेळी काय करायचं, कोणतंही बियाणं तुम्ही घेत असाल तर ह्या बियाण्याला एखादं साधं बुरशीनाशक चोळणी करून घ्यायचं. मग हे करतेवेळी आपल्याकडं कांद्याची, सोयाबीनची कोणतीही खतं, औषधं जी बुरशीनाशक पावडर एखादी उपलब्ध असेल, साफ पावडर असू द्या, बाविस्टीन पावडर असू द्या, रोको पावडर असू द्या, ही घ्या. यामध्ये चोळा चांगली. त्यानंतर बियाणं आपल्याला टोकन करायचे, लागवड करायची, पेरणी करायची. एक एकरसाठी मिनिमम आपल्याला हाताच्या साहाय्याने लावत असाल तर पंचवीस तीस किलो याप्रमाणे बियाणं लागतं. आणि थोड्याशा जमिनीमध्ये तुम्हाला लावायचं असेल तर मिनिमम तुम्ही दहा किलो ते बारा किलो याप्रमाणे बियाणं टोकन करू शकता. आता बियाण्याची निवड तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. एकरी किती लागते तुमच्याजवळ कृषी सेवा दुकान असेल यांच्याकडनं अधिक माहिती घेऊ शकता. आता राहिला विषय की ह्या बियाण्याला आपण एखादं बुरशीनाशक चोळलं, पावडर चोळली, त्यानंतर आपल्याला लावायच्या वेळेस काय करायचं आहे की पेरणी जर करत असाल ट्रॅक्टरने तर यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदारमध्ये मिळतं, हे घ्यायचं, हे यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचं भुईमुग आहे तर हा आता सिंचनाचा प्रकार या यामध्ये निवडणं गरजेचं आहे, कारण पाणी देणं गरजेचं आहे. तर आता मी पाहू शकताय मी रेन पाईप आहे तर याचा वापर केलेला आहे. रेन पाईपाच्या साहाय्याने देखील आपण पाणी देऊ शकतो, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, कमी पाणी, पाण्याची टंचाई, यामध्ये अशा पद्धतीने नियोजन करा. आता काही शेतकरी काय करतात, ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे ते पाटपाण्याने देखील पाणी देऊ शकता, काही हरकत नाही. पण शक्यतो तुम्ही रेन पाईपाने पाणी देत असाल तरी मावा, तुडतुडे, रसोशी किड्यांचा अटॅक कमी प्रमाणात होतो. मावा तो आपल्या भुईमुगाला होतो ना, तर हा येणार नाही. आता लक्षात घ्या, त्यानंतर आपल्याला भुईमुगाला इथे पहिली महत्त्वाची फवारणी, तर ही फवारणी करतेवेळी गरज पडलीच तर रोगार, फक्त रोगार याची फवारणी करायची. त्यानंतर भुईमुग पिकाला येतं तणांवर बंदोबस्त. आता हे तण माझ्या हातात हे पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल, इथं पण जास्त प्रमाणे तण हे आपल्याला दिसतंय. तर हे तणांवर बंदोबस्त कसं मिळवायचं, तर भुईमुग पीक एकवीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला काय करायचं, तणनाशक फवारणी करायची. आधी पाणी भरून घ्या, दुसऱ्या दिवशी तण यंत्र तणनाशक फवारणी करा. आता तणनाशक घेतेवेळी कोणतं घ्यायचं बघा, सोयाबीन ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली त्यांचं तणनाशक उरलंय ना, हे घ्या, म्हणजे आयरिस फिझोफ्लेक्स असेल हे तणनाशक घ्यायचं. प्रति पंपाला तीस मिली घ्या, बॅटरी पंप असेल याला, आणि याची फवारणी करा. शंभर टक्के तणांवर बंदोबस्त मिळतो आणि भूमी पीक आपलं डब जबरदस्त डेव्हलप होतं. आता अजून एक प्रकार काय केला आमच्या घरच्यांनी, इथं पाहू शकताय, इथं आहे उडीद आहे, तर ह्या उडीदाची मध्ये पेरणी केलेली आहे.
त्याचबरोबर इथं वाल आहेत, तर हे वाल देखील लावलेले आहेत. कोथिंबीर धना इथं हात टाकलेला आहे. म्हणजे याचं काय होणार आहे की धना जोपर्यंत आपला भुईमुग पूर्ण झाकळून जाणार नाही तोपर्यंत आपल्याला कोथिंबीर पीक इथं उपटणीला येतं आणि याचे पैसे होऊ शकतात किंवा आपण घरच्या पुरतं खायला करू शकतो. वाल देखील लावलेले, चवळी देखील टाकलेले, अशा पद्धतीने देखील आपण नियोजन करू शकतो. आता राहिला विषय भुईमुग पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी झाल्यानंतर काय करायचं पुढं, परत एक पाणी द्यायचं. कुठं कुठं जर राहिला असेल तण तर ते खुरपणी करून घ्या आणि यामध्ये आपल्याला खत टाकायचं. आता हे खत का टाकायचं आणि कोणतं टाकायचं, दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्या आणि यामध्ये वीस किलो पोटॅश घ्यायचं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, यामध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के फॉस्फरस, सव्वीस टक्के पोटॅश आणि एक्स्ट्रा पंचवीस किलो वीस किलो आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, पोटॅश लगेच लागू पडत नाही. पोटॅश कधी लागू पडतं, ज्यावेळेस शेंगा बांधणीचा कार काल चालू होईल त्या टायमाला, म्हणजे पोटॅश टाकल्यानंतर हे पंचेचाळीस दिवसांनी चालू होतं, लक्षात घ्या. त्यामुळं पोटॅश त्यावेळेस आपण टाकतो, एम ओ पी घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे अशा पद्धतीने नियोजन करत असाल, फुटवा जबरदस्त निघणार. फुटवा निघाला की निश्चितच तुम्हाला भुईमुगाचं गळीत हे जास्त प्रमाणे लागलेलं दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुईमुग पिकाला ज्यावेळेस आऱ्या ठोकणार आहेत ना, ह्या प्रचंड प्रमाणात लागल्या पाहिजे. त्यासाठीच दहा सव्वीस सव्वीस प्लस वीस किलो पोटॅश यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पोटॅशियम पी घ्या, दहा सव्वीस एक बॅग आहे, दहा सव्वीस उपलब्ध होत नाही, चौदा पस्तीस चौदा घ्या. जबरदस्त अशा पद्धतीने हे नियोजन होणार आहे. आणि एकंदरीतच ह्या उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामध्ये तुम्ही ह्या भुईमुग पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांना ह्या उन्हाळ्यामध्ये क्षेत्र थोडं उपलब्ध असू द्या किंवा पाणी कमी असू द्या, पण काहीतरी करायचंय ना बा, तर मग उन्हाळी भुईमुगाची निवड करणं गरजेचं आहे. कारण वर्षभर आपल्याला दररोज आहारामध्ये शेंगदाणा लागतात आणि हेच कमतरता भरून काय काढतं भुईमुग पीक. विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी लावा, घरचीही कामं होता. एखादं उडीद पीक घेऊ शकतो, त्याचबरोबर कोथिंबीर पीक यामध्ये होते, वालही होते, चवळी होते. अशा पद्धतीचे नियोजन करा. सिंचनाचा प्रकार तुम्ही रेनपाईपाचा निवडा. हे जर नियोजन करत असाल, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.